नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. कोन व कोनांच्या जोड्या हे जे चौथं प्रकरण आहे या प्रकरणावर आज आपण चर्चा करणार आहोत आणि या प्रकरणातला सराव संच 15 आपल्याला बघायचा आहे. ओके, तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन पटक्यान दाबून टाका. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपला पहिला प्रश्न आहे सराव संच 15 मधला काय आहे, तर आकृतीचे निरीक्षण करा व कोन AWB साठी पुढील सारणी पूर्ण करा. एकदम सोपा प्रश्न काय आहे. पहिला प्रश्न अंतर्भागातील बिंदू. अंतर्भागामध्ये म्हणजे आतमध्ये, तर आतमध्ये कुठले बिंदू बघा, R N X C, R N X C. इथे लिहायचं बिंदू आर, ओके, बिंदू एन, ओके, बिंदू एक्स आणि बिंदू सी, बिंदू सी, बिंदू आर एक्स. बघा आर एक्स सी एन किंवा आर एन एक्स सी हे बिंदू. त्याच्यानंतर बाह्य भागात बाहेर कोण आहे बघा, बाहेर बघा टी आहे, यू आहे, डब्ल्यू आहे, व्ही आहे, वाय आहे. तर एवढे बिंदू मला बाहेर दिसतात. कुठला? T U Q V Y, T U Q V Y, T U Q V Y. मी प्रत्येकाच्या अगोदर बिंदू नाही लिहित, तुम्ही बिंदू लिहा, जागा कमी म्हणून नाही लिहित. कुठला बाहेर कोण आहे? टी आहे, यू आहे, क्यू आहे, व्ही आहे, वाय आहे. आता भुजांवर, भुजांवर काय काय बाबा बघा, ए आहे, डब्ल्यू आहे, जी आहे, बी आहे. A W G B, A W G B. तर अतिशय सोपे सोपे प्रश्न असतात. ठीक आहे, तर असा झाला आपला पहिला प्रश्न. आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळू. दुसरा प्रश्न काय बघा, सेम आहे, थोडासा वेगळा आहे. आकृत्यांमधील संलग्न कोनांच्या जोड्या. संलग्न कोन म्हणजे काय बाबा, मी इथं बघा एक व्याख्या दिली. संलग्न कोन म्हणजे काय, ज्या दोन कोनांचा शिरोबिंदू सामायिक, शिरोबिंदू सामायिक पाहिजे आणि एक भुजा सामायिक असते. आपण बघूया दुसऱ्या प्रश्नाकडे येऊयात. बघा म्हणजे काय, कोनांचा एक शिरोबिंदू समान. समजा माझ्याकडे दोन कोन आहेत, बघा इथं आहे ए बी सी आणि इथं डी आहे. बघा इथं दोन कोन आहे, ए बी डी हा कोन आणि दुसरा कोन, या दोन कोनांचा बघा बी हा शिरोबिंदू सारखा आहे आणि बी डी ही एक भुजा सामायिक आहे व त्यांचे अंतर्भाग वेगवेगळे. बघा याचा अंतर्भाग वेगळा आणि याचा अंतर्भाग वेगळा, अंतर्भाग पण वेगवेगळे पाहिजेत. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा इथे जर आपण बघितलं तर इथे संलग्न कोनाच्या कुठल्या जोड्या येतात.
संलग्न कोनाच्या पहिली जोडी बघा इथं ANB हा जो कोन आहे ANB कोन ANB व कोन BNC, BNC म्हणजे पलीकडचा हा जो कोन आहे याला हा पलीकडचा BNC, BNC. त्याचबरोबर ANC ला ANB ला ANC पण आहे. दुसरा बघा कोन ANB ला कुठला संलग्न आहे, कोन ANC सुद्धा संलग्न आहे, ANC, बरोबर ना. जसं ANB आणि BNC हे दोघं जण संलग्न आहेत, त्याचप्रमाणे ANC आणि ANB आणि ANC हे सुद्धा संलग्न आहे. ओके, त्याच्यानंतर अजून कुठली जोडी आहे बघा, ABNC ला ANC म्हणजे हे दोन सुद्धा एकमेकांचे संलग्न आहे. मग तिसरी जोडी तुम्ही लिहू शकताय कोन ANC व सॉरी ANC नाही, हा ठीक आहे, ANC आणि BNC, कोन ANC व कोन BNC. ठीक आहे, तीन झाले. कुठले कुठले, पहिला हा 1, 2 आणि 3 कोण आहे समजा, 1 आणि 2 एकमेकांच्या संलग्न आहे, 1 मध्ये काय ANB आणि 2 मध्ये BNC. Okay, त्याचबरोबर 1 आणि 3 सुद्धा एकमेकांशी संलग्न आहे, ANB आणि ANC, आणि त्याचबरोबर 2 आणि 3 सुद्धा म्हणजे ANC आणि BNC संलग्न आहे. आणि इथे बघा PQR आणि PQT हे एकमेकांशी संलग्न आहे. चौथा पॉइंट, कोन PQR व कोन PQT हे सुद्धा एकमेकांशी संलग्न आहेत. तर अशा प्रकारे फक्त एवढ्या जोड्याच लिहायच्यात, बाकी आपल्याला काहीच करायचं नाही. पुढचा प्रश्न बघा, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आपण. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न जर आपण बघितला तर याच्यामध्ये आपल्याला काय लिहायचंय की संलग्न नसल्यास कारण लिहा, म्हणजे कोणत्या जोड्या संलग्न आहे आणि संलग्न नसल्यास कारण. बघा PMQ व RMQ पहिली जोडी, कोण PMQ व कोन PRMQ, PMQ RMQ कुठे बघा, PM आणि Q बरोबर हा कोन झाला, आणि RMQ म्हणजे RMQ म्हणजे बघा हा हिरवा कोन RMQ. बघा हे जे दोन कोन आहेत दोघांचा सामायिक बिंदू एक आहे, बरोबर, सामायिक शिरोबिंदू आहे आणि एक सामायिक भुजा पण आहे, आणि दोघांचे अंतर्भाग वेगळे आहेत. बघा याचा अंतर्भाग हिरवा आणि दुसरा एक आहे याचा अंतर्भाग आगा, दोघांचे अंतर्भाग सुद्धा या ठिकाणी वेगवेगळे आहेत. ठीक आहे, म्हणजे हे काय बाबा संलग्न आहेत, संलग्न कोन आहेत, संलग्न कोन आहेत. इथं लिहायचं हे संलग्न कोन आहेत, संलग्न आहेत, संलग्न कोन आहेत, कोन आहेत. झालं. आता दुसरा पॉइंट, दुसरा जो माझ्याकडे दुसरी कोणाची जोडी काय बाबा, RMQ व SMR, कोन RMQ व कोन SMR. आता RMQ कुठं बघा, हा RM आणि Q कुठे गेला? RM आहे आणि Q कुठं बघा, हा इथं RMQ दिसला, पांढऱ्या रंगाचा हा झाला. दुसरा जो कोन आहे, दुसरा कुठला? SMR, SMR बघा, SM आणि R कुठे गेला? SM, दुसरा SM, RMQ व SMR. बघा SMR म्हणजे हा कोन. आता बघा हा एक या दोन कोनांचा जर तुम्ही विचार केला, RMQ म्हणजे हा मोठा कोन आहे आणि SMR हा छोटा कोन, हे संलग्न आहेत का नाहीये? कारण यांचा अंतर्भाग जो आहे ना तो भिन्न नाहीये. बघा ना, कारण या दोन कोनांचा जर हा जर अंतर्भाग बघितला, एवढा पार्ट ह्या मोठ्या कोनामध्ये पण येतोय आणि या लहान कोनामध्ये पण, म्हणजे RMQ मध्ये पण येतोय आणि RMS मध्ये सुद्धा हा लाल जो अंतर्भाग आहे तो येतोय. म्हणजे हे RMQ आणि SMR हे दोघ जण संलग्न नाहीत कारण अंतर्भाग भिन्न आहेत, बरोबर, संलग्न नाहीत. मग इथे लिहायचं संलग्न नाहीत, संलग्न नाहीत कारण अंतर्भाग भिन्न, अंतर्भाग भिन्न, अंतर्भाग जो आहे, अंतर्भाग कसे आहेत बाबा? भिन्न आहेत, भिन्न, बरोबर. इथं अंतर्भाग जे आहेत ते, या अंतर्भाग जे आहेत ते भिन्न आहेत. ओके, त्याच्यामुळे आपण म्हणू शकतो की हे संलग्न नाहीयेत. तिसरा पॉइंट बघा, कोन RMS व कोन RMT, RMT हे संलग्न आहेत का? RMS व RT. बघा RMS, R इथं, M इथं, S, हा पांढऱ्या रंगाचा एक कोन आहे आणि दुसरा जो कोन आहे तो कुठला आहे? RMT, RM आणि T हे सुद्धा संलग्न नाहीत. RMS व RT हे सुद्धा संलग्न नाहीत. बघा RMS हा पांढऱ्या रंगाचा आणि RMT हा लाल रंगाचा. आता याच्यामध्ये जर बघितलं तर हा एवढा जो भाग आहे, एवढा पार्ट हा RMS मध्ये सुद्धा येतोय अंतर्भाग आणि RMT मध्ये सुद्धा येतोय, म्हणजे हे सुद्धा संलग्न नाही. तुम्ही हे जसं तसं लिहू शकता, हे संलग्न नाहीत कारण अंतर्भाग भिन्न आहेत. आणि चौथा जो पॉइंट आहे, चौथा ज्याच्यामध्ये दिले कोन SMT व कोन RMS, RMS व SMT. बघा RMS म्हणजे हा कोन आणि SMT म्हणजे कुठला कोन बघा, SM आणि T म्हणजे हा कोन. बघा आता हे दोन कोन बघा, हा पोपटी रंगाचा कोन याचा अंतर्भाग वेगळा आणि दुसरा हा व्हाईट रंगाचा कोन यांचा अंतर्भाग वेगळा, दोघांचे अंतर्भाग वेगळे आहेत. त्याचबरोबर एक संलग्न दोघांची सामायिक भुजा आहे आणि सामायिक शिरोबिंदू आहे, तर हे संलग्न आहेत. मग इथं लिहायचं हे कोन संलग्न आहेत असं लिहायचं, विषय संपला. तर अशा प्रकारे मित्रांनो हा जो सराव संच आहे तो आपण समजून घेऊ शकतो. तर आजच्या या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा सराव संच बघूयात आणि पुढचा सराव संच तुमच्यापर्यंत पोहोचावा असं तुम्हाला वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.